Hi guys, welcome to my new vlog. तर आता आम्ही निघालेलो आहोत घरी जायला.
पोटली कार लावलेले.
इथे बघा, सकाळचे पाच वाजलेले आहे आणि किती अंधार आहे.
आता मध्ये उभा राहिला.
हे बघा, ट्रेनचे लोक सगळे उठलेले आहेत ट्रेनला जायला. ही बघा कंपनीची फायर दिसते तुम्हाला. Hi guys, welcome to my new vlog. आता आम्ही निघालो गावावरून आणि आज माझ्या मम्मीची स्कूल आहे, म्हणून आम्ही सकाळ सकाळच निघालो.
चलो.
हे बघा, इथं उजटलेलं आहे हे आणि इकडं बघा किती सुपर दिसत आहे. सकाळचे सहा वाजलेले आहे आणि सगळं उजटलेलं आहे. आता आम्ही पोचलोय कर्नाळाला. हे बघा कर्नाळाचा किल्ला. हा बघा, आम्हाला सारखी ट्रेन पण दिसली आहे ये बाजूला. काय झाला?
कॉफी आहे.
गाडी खाली बिलकुल गेला होता. रेल्वेचा फाटक पडलेला आहे. ट्रेन पण आली. Bye bye train. सकाळचे साडेसात वाजलेले आणि आता मी पोचलो पारसिकेला. फायनली गाईस, आता आम्ही पोचलो आणि आता आम्ही घरी जाऊन झोपू आणि मम्मी स्कूलमध्ये जाणार. मी आता झोपून उठलेली आहे आणि माझ्या ट्युशनचा टाइम झालेला आहे. आता आता मी जाईन ट्युशनला.
बाय.
त्याची तिटकी घेते ना, मारते.
मामीने पण धरलेले आहेत ना त्या आधी.
इथे बघा, आम्ही संध्याकाळी सगळे बसलेले आहोत पत्रिकाचं काम करायला.
हा, ते thank you बेटा.
पिल्लू सगळ्यात जास्त मदत करते काम करायला. माझी मम्मीची स्कूल चालू झाली म्हणून मम्मी खूप बिझी आहे, म्हणून मी आणि पप्पाच पत्रिका वाटायला निघा. तुम्हाला माहिती आहे का मी कुठं चालले? मी चालले त्रिशा त्यांच्या घरी, पनवेलला. त्यांच्या घरी तर पनवेलला आहे ना, त्रिशा तर गावाला आहे. तुम्हाला कालच भेटली होती ना. इथे बघा गाय सबच्या घरातला छोटासा पिल्लू आला होता चिबलीचा. तो थोडा इंजर्ड होता. म्हणून आम्ही त्याला खायला आणि प्यायला दिला आणि औषध लावला. तो बरा झाला की आम्ही त्याला सोडू. तिला पाणी थोडा वरती ठेव, ती पिऊ शकते.
घाबरलं.